भाजपा आता अधिक सक्षम झालाय. पूर्वी आम्ही जसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर अवलंबून होतो तशी आता भाजपला संघाची गरज राहिलेली नाही. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी एका मुलाखतीत व्यक्त केलेलं हे मत संघाच्या जिव्हारी लागलं होतं. सामान्य स्वयंसेवकाचंही मन या टिप्पणीनं दुखावलं. पण जेव्हा लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा 303 वरून 240 पर्यंत घटल्या, ही संधी मात्र संघानं सोडली नाही. अति आत्मविश्वासामुळं भाजपची ही अधोगती झाली असं परखड मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात ऑर्गनायझरमध्ये लिहिलेल्या लेखात व्यक्त करण्यात आलं. संघाचे आजीवन सभासद रतन शारदा यांनी हा लेख लिहिलाय. या लेखातून अति आत्मविश्वासात भाजप कार्यकर्ते आणि नेत्यांनी केलेल्या चुकांवर बोट ठेवण्यात आलं. लेखात म्हटलंय की महाराष्ट्रात भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्याकडं पुरेसं बहुमत असताना भाजपनं अजित पवारांना सोबत का घेतलं, हा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. ज्या काँग्रेसी विचारसरणीविरोधात वर्षानुवर्ष लढा दिला त्यांनाच सोबत घेतल्यामुळं कार्यकर्ता दुखावला गेलाय. या अनावश्यक राजकारणामुळं भाजपची प्रतिमा खराब झाली. राष्ट्रवादीत बहीण भावाच्या अंतर्गत संघर्षात आधीच दुही होती. 2-3 वर्षात शरद पवारांचा हा पक्ष कोलमडला असता, पण भाजपनं हे चुकीचं पाऊल उचलून आपला ब्रँड खराब करून घेतला असं परखड मत या लेखात व्यक्त केलंय. भगव्या दहशतवादाचे आरोप करणाऱ्या, 26/11ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कटकारस्थान म्हणणाऱ्या आणि संघाला दहशतवादी संघटना असं संबोधणाऱ्या काँग्रेस नेत्याला भाजपात प्रवेश देण्यात आला. यामुळं संघ स्वयंसेवकांची मनं दुखावली, याकडेही लेखात लक्ष वेधण्यात आलं. संघ स्वयंसेवक हा काही भाजपचा कार्यकर्ता नाही, तो निवडणुकीत सक्रिय काम करणारा कार्यकर्ता नाही. मतदारांपर्यंत पोहोचणं, पक्षाचा अजेंडा समजावून सांगणं, मतदान कार्ड वाटप करणं ही जबाबदारी पक्ष कार्यकर्त्यांचीच असते. संघाचं काम फक्त लोकांमध्ये राष्ट्रप्रेम निर्माण करणं, जागरूकता निर्माण करणं एवढंच असतं. संघानं कधीच राजकारणात थेट सहभाग घेतला नाही असंही लेखात स्पष्टपणे सांगण्यात आलंय. फक्त सोशल मीडियावर फोटो पोस्ट प्रेरित केल्यानं निवडणूक जिंकता येत नाही, तर लोकांमध्ये मिसळून त्यांच्यापर्यंत पोहोचणारे कार्यकर्ते हवे असतात. मात्र भाजपमध्ये सध्या सोशल मीडिया कार्यकर्त्यांनाच जास्त महत्त्व असून जुने निष्ठावंत कार्यकर्ते दुर्लक्षित होत आहे. जुने निष्ठावंत उमेदवार बदलणं, इतर पक्षातून आलेल्यांना झुकतं माप देणं या कारणांमुळेही पक्षाची कामगिरी खालावली असं परखड मतही लेखात व्यक्त करण्यात आलं. यावरून सध्या भाजपचं नेतृत्व करत असलेल्या मोदी शाह यांच्या कार्यपद्धतीवर संघातील एक वर्गही प्रचंड नाराज असल्याचं दिसून येतं.